जय श्रीराम मामा.
जय श्रीराम.
मित्रांनो, आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर आणि जाधव मामा यांच्या फार्मवर आलो आहोत. आणि त्यांच्याकडे विशेष मित्रांनो, महाराष्ट्रातील म्हणण्यापेक्षा भारतातील सगळ्यात छोटी गाय पुंगनुर गाय यांच्याकडे उपलब्ध असते. पाहताय त्यांच्या कमरेच्या लेवलला गाय आहे आणि गाय विक्रीला आलेली आहे आता सध्या. मामा,
हा,
किती वेताची गाय आहे?
ही दुसऱ्या आताची मामा, एक एक झालंय अगोदरीचं.
दर आठवड्याला किती असतात आपल्याकडे?
आठवड्याला आपल्याकडे एक 10 गाय आपल्याला उपलब्ध असतात आपल्याकडे इथं.
साधारण किती दिवस बाकी आहेत गायला?
आता हिला 15 दिवस बाकी मामा अजून.
पाहता मित्रांनो, कमरे एवढ्या उंचीची गाय आहे.
हा
अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, आपण कॉन्टॅक्ट करू शकता. मामा, हे छोटे बछडे सेल झालेले आहेत का?
हा, सेल झालेत मामा, हे सगळे सेल झाले आता.
सेल झालेत ना?
हा, छोटे नाही, ही पण गाभण आहे, 3 महिन्याची गाभण ही पण.
3 महिन्याची गाभण आहे कालवड.
हा, 3 महिन्याची गाभण आहे
पाहता मित्रांनो, पहिल्या रुचे 3 महिन्याची गाभण कालवड आहे.
हिची.
आणि हा वळू आहे का?
हा, वळूया.
आज किती आहेत मामा आपल्याकडे?
आज 4 आहेत आता.
4 आहेत का?
हा,
साधारण अशा पद्धतीचा वळू जर घ्यायचा असेल एखाद्या शेतकऱ्यांना कमी बजेटमध्ये तर किती मध्ये उपलब्ध करताल?
जे काय हे पहा, आता याचं असं आहे, जे काय कमीत कमी किमतीत आपण अवेलेबल करायचा प्रयत्न करतो. आपल्याला जी किंमत लागते ती किंमत लागून आपण रिजनेबल लोकांकडून हे ह्याच्यावर आपण करायचं काम सुरू केलं मामा.
हा, म्हणजे रेटचं सध्या फिक्स नाहीये.
रेटचं सध्याला फिक्स यायचं नाही, याचं कारण फिरून सगळं.
आता हे सध्या सेल झालेले आहेत.
हां,
जर मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर मामांना तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवर नंबर दिलाय. हे पाहताय काळ्यामध्ये कपिला गाई सुद्धा त्यांच्याकडे उपलब्ध असतात पंगनूरमध्ये. पाहताय अलीकडे या मामा, गायची उंची दाखवा. पाहताय मित्रांनो, गाई फक्त कमरे एवढी उंचीला आहे गाई आणि वेलेली गाई आहे.
शांत स्वभावाची एकदम. तिला दूध बीत तुम्ही वय वासरू तिचं आहे, तिला सोडायचं मस्तपैकी दूध घ्यायचं. कोणी पण लहान लेकरांना तिजवळ जाऊ द्या, तिला काहीच विषय नाही.
ही विक्री करायची का मामा? पण अशा पद्धतीची घ्यायची असेल तर उपलब्ध होईल तुमच्याकडे.
अशा अशा पद्धती उपलब्ध करून देऊ आपण मग.
किती उपलब्ध करताना आठवड्याला?
आठवड्याला 10 गाई, 10 आठवड्याला 10 गाई.
आठवड्याला 10 गाई. तुमचा फोन नंबर सांगा आणि ॲड्रेस सांगा.
माझा नंबर आहे 94 237 50000. पत्ता आहे आपला वाळकी,
पाहताय मी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. मित्रांनो,
वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर.
अशा पद्धतीचे देशी गाई खरेदी करायचे असतील मित्रांनो तर मामांकडे उपलब्ध असतात. स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
म्हणजे आपण ह्या साईजच्या म्हटलं तरी आपल्याकडे उपलब्ध असतात. हे बच्चा जो आहे ह्या साईजच्या तुम्ही म्हटले तर आपल्याकडे ह्या साईजच्या सुद्धा गाई उपलब्ध आहेत.
हा, ह्या
आता ह्या होत्या काल, पण काल आपण भरून गेल्या, त्या दिल्या होत्या, त्या गेल्या. ह्या साईजच्या अगदी, हा, ह्या साईजच्या 1.5 फूट ह्या साईजच्या आपण गाय उपलब्ध असतात आपल्याकडे.
असतात का? पाहता मित्रांनो, एवढ्या छोट्या गाई हव्या असतील तुम्हाला तरी उपलब्ध होऊन जातील.
हा
हा काय वळू आहे ना,
हा, वळूया.
ब्रीडिंगसाठी उपयोगाला येऊ शकतो.
हा,
लाल कलरमध्ये.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाचे गाई आहे. पाहताय, हा गोरा आहे, ही कालवड आहे, गाभण आहे.
हे बघ, ह्या गायची सुद्धा आता ह्या गायची सुद्धा उंची एवढीच राहणार.
किती महिन्याची गाभण आहे?
ही फक्त आता तब्येती तयार होणार रुंद, ह्या गायीसारखी ती रुंद होणार.
हा.
यांची विशेष हे एकदा दात त्यांचे हे जे गाप राहिला काही उंची वाढायची जी बंद होऊन जाते.
हा, उंची वाढत नाही ना?
याची उंची आता एवढीच राहणार उंची, हे फक्त तयार होणार, जाड होऊन जाणार ते व्यवस्थेपर्यंत ह्या गायीसारखी तयार होणार.
ह्या गाईसारखं.
ह्या पाय शांत स्वभाव म्हणजे यांचा असं गुणधर्म आहे. कोणी लहान बच्चांनी तिच्या जाऊ द्या तिला, हे पहा कशी तुम्ही करा, काय तिला धीन आहे. घरात तुम्ही लहान बाळा अगदी तिला हे करू शकता. हे पहा कसंही तुम्ही हे करा.
पाहताय मित्रांनो, अशा छोट्या मापाची गाई खरेदी करायची असेल तर मामाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. खूप छोट्या मापाची, पाहताय कमरेपेक्षाही कमी आहे,
हे पाय, हे पाय, हे पाय, हिची पूर्ण वाढ झाली. आता त्याच्यानंतर ही उंची एक म्हणजे 1 इंच पण वाढणार नाही, पूर्ण वाढ झाली हिची.
वाढ झाली. किती वेळाची म्हणली?
हा वाढ उंची पूर्ण दुसऱ्या वेताला म्हणून.
दुसऱ्या वेताला.
पहिल्या वेताला तिने कारवड दिली आहे, तिची कारवड पण आपल्याकडे आली होती, पण ती कारवड मित्राला आपल्या काल दिली, तिने गेले.
पाहता मित्रांनो, छोट्या मापाची गाई. अशा गाय खरेदी करायची असतील तुम्हाला, शहरात राहताय, जागा कमी आहे आणि गाय पाळायची तुम्हाला आवड आहे, गाय उपलब्ध होत नाही, तर या मामांना कॉन्टॅक्ट करू शकता. अशा पद्धतीच्या गायी उपलब्ध होऊन जातील. पाहताय, ही छोट्या मापात गाई आहे, कॉन्टॅक्ट करू शकता.
येऊ पुढं, चल रे, चल आणि इकडे मार नको, मार नको, मार. कोण आले?